बुलढाणा जिल्ह्यात एका मोठ्या अपघाताचं वृत्त समोर येत आहे. यामध्ये दोन्ही वाहनांचा दर्शनीय भागाचा अक्षरशः चुरडा होत दोन जण जागीच ठार तर एक जण रुग्णालयात येत असताना मृत्यू झाल्याची घटना घडली. वाहनांचा सुसाट अनियंत्रित वेग, चालकांचा वाहनांवरचा ताबा सुटणे असंच काहीसं या अपघाताबाबत बोललं जात आहे. भरधाव आयशर -ट्रकच्या भीषण अपघातात 3 जण ठार झाले तर एक जण गंभीर जखमी झाला. राष्ट्रीय महामार्ग 53 वर तालसळवाडा फाट्यानजीक शुक्रवारी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. या संदर्भात अधिक माहिती अशी की आयशर क्रमांक MH 19 CX 0977 ही पाचोऱ्याची गाडी भुसावळवरून अकोल्याकडे निघाली होती. राष्ट्रीय महामार्गावर तालसलवाडा फाट्यानजीक विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने आलेला ट्रक क्रमांक AMP 14 HC 3786 या वाहनाची समोरासमोर भीषण धडक झाली. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही वाहनांच्या दर्शनी भागांचा अक्षरशः चुरडा झाला. आयशर वाहक सचिन ज्ञानेश्वर पिलोरे वय वर्ष 32 राहणार पतखडी बेलदरावाडी जळगाव खानदेश व ट्रकचालक रघुवीर सिंह वय वर्ष 39 पाटणीया मध्य प्रदेश हे दोघे जागीच ठार झाले तर अपघाती वाहनामध्ये अडकलेल्या दोघांना क्रेनने बाहेर काढून उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. रुग्णालयात गंभीर जखमींवर शर्थीचे उपचार करण्यात आले, मात्र दोघांची प्रकृती खालावल्याने त्यांना बुलढाणा व जळगाव खानदेश हलवण्यात आले आहे. त्यापैकी समाधान यमराज पवार वय वर्ष 38 राहणार लव्हारा पाचोरा यांचा बुलढाण्यात नेत असताना दाताळा नजीक मृत्यू झाला, तर दुसरा गंभीर जखमी रामलाल मीना वय वर्ष 48 राहणार पाटलिया मध्य प्रदेश याला जळगाव खानदेशात हलवण्यात आले आहे. राष्ट्रीय महामार्गाची गत काही दिवसांपासून तालसळवाडा ते दसरखेड दरम्यान वाहतूक एकतर्फी करण्यात आली आहे. त्यामुळे वाहनधारकांचं संतुलन बिघडल्याने हा अपघात घडल्याची माहिती आहे. ही घटना घडल्यानंतर राष्ट्रीय महामार्गावर वाहनांची एकच गर्दी झाली. परिणामी चक्काजाम झाल्याने पश्चिमेस तालसलवाडा ते दसरखेड व पूर्वेस तांदुळवाडी पूल ते धरणगावपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. महामार्ग पोलीस व MIDC पोलिसांच्या संयुक्त विद्यमानाने तब्बल 2 तासांनी वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे.